कोगनोळी जवळ अपघातात दोघेजण जखमी. कोगनोळी येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4वर असणाऱ्या कोगनोळी टोल नाक्याजवळ मोटरसायकलवर कार अपघातात दोघेजण जखमी झाल्याची घटना सोमवार दिनांक 22 रोजी सायंकाळी 6च्या सुमारास घडली. उमेश इंदालगार अक्कोळ व प्रसाद घोडके निपाणी हे दोन युवक जखमी झाले. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली व पोलिसांच्याकडून मिळालेली अधिक माहिती अशी की बेळगाव येथील विलास चौगुले कार घेऊन कोल्हापूर येथील खासगी रुग्णालयातून बेळगावकडे निघाले होते. तेथील टोल नाक्यावर पाणी घेण्यासाठी थांबले असता औद्योगिक वसाहत येथून निपाणीकडे जात असलेले मोटरसायकल चालक उमेश व प्रसाद यांच्या मोटरसायकलची धडक कारला बसली. यामध्ये दोघेजण जखमी झाले. जखमींना महामार्ग मदत रुग्णवाहिकेतून निपाणी येथील महात्मा गांधी रुग्णालयात नेण्यात आले. घटनास्थळी कोगनोळी बीट हवालदार शिवप्रसाद किवडनावर यांनी पाहणी करून अपघातग्रस्त वाहने बाजूला केली. ग्रामदेवता प्रतिनिधी अनिल पाटील, कोगनोळी.